प्रिय बंधू आणि भगिनींनो, सविनय जय भीम. आज आहे 11 जुलै 2025. आजच्याच दिवशी 28 वर्षापूर्वी मुंबईतील घाटकोपर विभागातील रमाबाई आंबेडकर नगरात एक तुफान आलं होतं आणि त्याचं कारण होतं त्या वस्तीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना. त्यानंतर झालेल्या आंदोलनात वस्तीतल्या 10 लोकांचं व्यवस्थेने बळी घेतला. त्याचा आणखी एक परिणाम म्हणजे बाजूच्याच वस्तीमध्ये म्हणजे कुर्ला येथील बुद्ध कॉलनीतील एका तरुणाचाही बळी घेण्यात आला होता. त्यावेळेला हे जे तुफान आलं होतं ते तुफान आता शांत झालेले आहे. त्याचं कारण आम्हीच आमची शस्त्रे आमच्याच शत्रूंच्या पेढीवर गहाण ठेवण्यात आलेली आहे. त्या काळात मी एक कविता लिहिली होती. आज त्या 11 लोकांना 11 जुलै रोजी अभिवादन करण्याशिवाय किंवा त्यांची स्मृती जागवण्याशिवाय किंवा त्यांना आदरांजली व्यक्त करण्याशिवाय आपल्या हातात काही नाही. आणि म्हणून मी ही माझी कविता पुन्हा एकदा आपल्यासमोर सादर करीत आहे. या कवितेचं नाव आहे रमाईतले तुफान. बाबांची रामू पायाखालची मुंगी चिरडली तरी हळहळणारी, दडपलेल्यांची आई रमाई गोंजारीत होती पदराखाली, तिच्याच नावानं जन्मलेली वस्ती. वस्ती कसली, आईची शान राखणारी, बाबांची मान उंचावणारी, बुद्धाचे पंचशील जोपासणारी, वस्तीच्या तोंडावर उद्धारकर्त्याचा पुतळा राखत होता, राखण करीत होता वस्तीतल्या चिल्ल्यापिल्ल्यांचे जागेवाल्याच्या जागरूकतेने. आयुष्यभर कोणासमोर हार न स्वीकारणाऱ्या पुतळ्याच्या गळ्यात एक हार अडकला आणि पहाटे प्रलयातला त्या प्रलयाला कारण ठरला. रमाई बाबांवरील हल्ल्याच्या अफवेने थरथरायची, पती नजरेला पडेपर्यंत खंगत राहायची. तिच्याच नावानं तयार झालेली वस्ती सतत जागृत असायची. तिच्या रकाम्या आदऱ्यात लावारस भरत राहायची. जागेवरच्या विवंचनेने काळवंडलेली ती वसाहत खोकत, दूर ओकत, प्रसंगी खंगत जगत होती. सत्व आणि स्वत्व यांची जोपासना करत होती. उकळली गेली नराधमाच्या गोळीबाराने, न्हावून गेली रक्ताच्या शिंपडानं.
11 जुलै 1997ची ती पहाट. पहाट कसली, ही तर भारतीय इतिहासातली एक काळरात. उद्धारकर्त्याचा अवमान. त्याच्या गळ्यातल्या लटकत्या हारानं आग लावली वस्तीतल्या जाणकारांच्या सर्वांगाला. कायद्याच्या संरक्षकांना त्यांची विनंती होती, पंचनामा करा रे, हार काढा रे, उद्रेकाला थांबवा रे. परी खाकी कपड्यातला अहंकार उफाळला, परी खाकी कपड्यातला अहंकार उफाळला. आमंत्रण देऊन गेला एका भयंकर हत्याकांडाला. सज्जनांना संरक्षण आणि दुर्जनांचे निर्दालन. घोषवाक्याची अदलाबदल झाली. दुर्जनाने सज्जनावर गोळी झाडली. तसे नसते तर त्या काळप्रहरी, तसे नसते तर त्या काळी बळी ठरली नसती कौसाबाई. तिच्या हातावर विधभर पोट, तिच्या हातावर विधभर पोट. ते पोट चार घरी धुनी भांडी करायची, स्वाभिमानाचं पाणी प्यायची. पोलिसांचे डोळे वठारले, पोलिसांचे डोळे वठारले. पाठारे बाईंच्या शरीराची चाळण करण्यासाठी सरसावले. बंदुकीचा चाप ओढताना शिपायाचा हात नाही थरथरला, आपल्या आईच्या आठवणीनं नाही थबकला वा नाही शहारला. होऊ पाहणाऱ्या रक्तपातामुळे त्याच्या मेंदूतल्या मनूने आज्ञा दिली, त्याच्या मेंदूतल्या मनूने आज्ञा दिली. कौसाबाई तडफडली, फडफडली. अखेर रक्ताच्या थारोळ्यात ती शांत झाली. भूक शमली, भूक शमली. विधभर खळगीचा प्रश्न मिटला. बंदूकधाऱ्यांच्या मेंदूला उन्माद चढला, बंदूकधाऱ्यांच्या मेंदूला उन्माद चढला. त्याने दिला आदेश, टिपा मंगेश. त्याने दिला आदेश, टिपा मंगेश. मंगेशच्या पाठीवर दप्तर, दप्तरात मेरा भारत महान आहेचे नारे. बंदुकीतून गोळी सुटली. मंगेशचा इवलासा मेंदू, मंगेशचा इवलासा मेंदू त्याच्या चिंधड्या चिंधड्या झाल्या आणि वस्तीतल्या भम रस्त्यावर विखुरल्या गेल्या. कावळ्यांना ती पर्वणी वाटली, कावळ्यांना ती पर्वणी वाटली. मंगेशच्या मेंदूवर टोचा मारायला कावळ्यांची स्पर्धा लागली. बालकाचा मृत्यू, बालकाचा मृत्यू, कावळ्याचा कलकलाट हा तर माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार होता. मंगेशच्या मेंदूबरोबरच अनेकांचे रक्ताचे सडे, त्यातच सुखदेव कापडण्याचे मडे. खाकी कपड्यातला नरपशू, खाकी कपड्यातला नरपशू जागा झाला. कापडण्यांच्या रक्ताने त्याने तो शमून घेतली. बिचारा सुखदेव, बिचारा सुखदेव. त्याला वाटलं खाकी कपड्याच्या आत एक हृदय असते, माणुसकीसाठी कधीतरी ती गहरू शकते. तसे झाले असते तर सुखदेवही सुखावला असता, त्या इतिहास नवा इतिहास घडला असता. परंतु तसे होणे नव्हते. क्रूरतेचे दर्शन घडणे होते. पोलिसांनी धावले सुखदेवला, पोलिसांनी धाववले सुखदेवला. पुढे सुखदेव, मागे बंदूकधारी पोलीस.
धावत्या कापडणेला गोळीने टिपले. नेमबाजीत निष्णात असल्याचे समाधान पोलिसाला मिळाले. मंगेशचा मेंदू, कापडणेचा देह हे अपुरे वाटले म्हणून संजय निकमचा हात हे पोलिसांचे लक्ष्य ठरले. हातात त्याच्या जेवणाचा डबा, हातात त्याच्या जेवणाचा डबा. पोलिसांनी डब्यासह हातच निकम्मा केला. संजय कांबळेची रिक्षा, संजय कांबळेची रिक्षा खरं तर ती आयुष्यभरची आशा. गाडी चालू करण्याआधी त्याने आपले लायसन चाचपले. क्षणार्धात त्याच्या जगण्याचे लायसन बाद झाले. कॅरम बोर्डावरील सोंगटा स्ट्राईक करणारा नंदू कटारे पोलिसांच्या गोळीचा स्ट्रायकर ठरली. नंदूच्या देहातून आरपार गोळी निघून गेली. पोलिसांचा खेळ संपला. नंदूचा देह रक्तावर निपचित पडला. क्षुब्ध जमावाला पांगवण्यासाठी गोळी सुटली. जमाव पांगवण्याऐवजी एक एक सावज टिपत गेली. धनावडेवर रोखलेली गोळी, धनावडेवर रोखलेली गोळी पोट छेदून बाहेर पडली. अमरला अकाली मरण आलं. अमरला अकाली मरण आलं. रामचंद्र धनावडेचं धन हरपलं. दप्तराने आता कोणाच्या पाठीवर लोळावे? धनावडेचे अश्रू कसे पुसावे? रिक्षाचं एक चाक निखळून पडावं तसं विलासच्या हाताचे झाले. त्याचे हात नव्हते दोडके, त्याचे हात नव्हते दोडके, तरी पोलिसांनी ते सहज रक्तात तोडले. आयुष्याची कमाई, आयुष्याची कमाई पांडुरंगाची चिंता मिटली. विलासच्या नावे रिक्षा दारी आली. हात कमरेवर ठेवून पांडुरंगाने स्वप्न पाहिले. हात कमरेवर ठेवून पांडुरंगाने स्वप्न पाहिले. सुखी संसाराचे चित्र रेखाटले. पोलिसांचे त्यावेळी काळीज मात्र उलटे झाले. चित्रातील रंग त्यांनी सगळे पुसून टाकले. अनिल हवालदिल झाला. अनिल हवालदिल झाला. हवालदाराने मच्छी मार्केटमध्ये त्याचा खात्मा केला. मामा वाचवा मला, मामा वाचवा मला, तो ओरडत राहिला. मामा वाचला. अनिल मात्र पाण्याशिवाय माशाने तडफडावे फडफडावे तसा तडफडत कालरात्री झोपी गेला. मुंबापुरी, मुंबापुरी ती देशाची काळजी घेणारी, देशात जगण्यापुरता अन्न देणारी. बबलू वर्माने री ओढली. बबलू वर्माने री ओढली. छातीवर दगड ठेवून मुंबई गाठली. आचराला पीळ देईन.
दूरवरच्या आईला मनी ऑर्डर करताना नकळत अश्रू ढाळी. त्या दिवशी वर्माच्या मर्मावर गोळी लागली. त्या दिवशी वर्माच्या मर्मावर गोळी लागली. उत्तर प्रदेशातली माती महाराष्ट्राच्या मातीत विलीन झाली. बबलूचे मृत शरीर, बबलूचे मृत शरीर तो एक आरसा ठरला. त्याच्या शरीरातला एकूण एक अवयव दिसू लागला. साध्वी रमाई, साध्वी रमाई तिच्या पदराखालचे 10 पिल्ले निश्चित पडली. त्यातच नितेश भालेरावची भर पडली. रमाई नगरावर अवकळा पसरली. अवघी नगरी शोकसागरात बुडाली. 10 उसासे बंद झाले. जखमींनी इस्पितळ फुलले. कोणाचे हात गेले, कोणाचे पाय गेले, कित्येक कायमचे जायबंद झाले. परावलंबित्व त्यांच्या वाट्याला आले. पुढारी मात्र धावत आले. सोबत पेपरवाले, फोटोग्राफर्सनंही आणण्यास ते नाही विसरले. पुढाऱ्यांचे निर्विकार चेहरे, पुढाऱ्यांचे निर्विकार चेहरे एकमेकाला एकमेकाला दुषणे देऊ लागले. वर्तमानपत्रांना हेडलाईनचे विषय मिळाले. साध्वी रमाई, साध्वी रमाई तिच्या डोळ्यात अंगार फुलला. तरुणांच्या मुठी आवळल्या. भडकलेले माथे, क्रोधित झालेले डोळे शोधत होते पोलिसांचे तोफगोळे. जिवंतपणे भरडले गेलेले जीव, मरणोत्तर नको झिंजवडे. दात ओठ चावले, दात ओठ चावले, मुठी सैल झाल्या. सरणावर जाणाऱ्या प्रेतांच्या रांगा लागल्या. एक एक ट्रकवर दोन दोन प्रेते, एक एक ट्रकवर दोन दोन प्रेते, सोबत माणसांचा महासागर. सागराची शांतता यात्रेला मिळाली. कोणत्याही क्षणी, कोणत्याही क्षणी भडका भडेल, वडवानळ जन्मेल. कसलीच नव्हती शाश्वती उरली. नेत्याविहीन, नेत्याविहीन यात्रा. जगभरची प्रसार यंत्रणेचे डोळे, पोलिसांच्या भिरभिरत्या नजरा, निश्चित पडलेली प्रेते वाढवीत होते यात्रेतल्या हृदयांचे ठोके. 10 प्रेतांची अजब यात्रा, 10 प्रेतांची अजब यात्रा. सन्नाटा. प्रेते मुक्कामाला पोचली, प्रेते मुक्कामाला पोचली. खाद्य मिळेल म्हणून अग्नीला हाव सुटली. 10 जीवांना चित्तेवर ठेवले, 10 जीवांना चित्तेवर ठेवले, अग्नीच्या स्वाधीन केले. अग्नि ज्वाला नाचल्या, ज्वाला नाचल्या, मिटक्या मारू लागल्या.
यात्रेकरूंच्या मुठी अधिक घट्ट झाल्या, शिरा ताणल्या, निषेधाचे सूर उमटले, बंदचे हत्यार उपसले. नरभक्षकांना अटक करा, त्यांना खुनी ठरवा, त्याचाच एक हलकासा आवाज. पण त्या हाराचं काय, त्या हाराचं काय? गदारोळात तो प्रश्न विरून गेला, अनुत्तरित राहिला. त्या प्रश्नाचे आता मिळेल का उत्तर? विटंबनेमागील राजकारण कळेल का? रमाबाईचा अनोखा उपवास. वस्तीतल्या चुली थंडावल्या, पोलिसांच्या नावे बोटे मोडू लागल्या. नगरातल्या नेत्यांना इशू मिळाला, नगरातल्या नेत्यांना इशू मिळाला. धरणे बंद, मूक मोर्चा, कार्यक्रमांना उधाण आलं. नेतृत्वाचं स्वप्न त्यांचे साकार झालं. त्यांनी स्वपक्ष परपक्ष ठरवला, परपक्षाला आपला केला. सगळे धावले रमाईच्या नगराकडे, हातात त्यांच्या मदतीचे आकडे. मुंबई नगरीतली रमाई, मुंबई नगरीतली रमाई, तिची प्रतिक्रिया उमटली देशभर. कोणी रस्ते घडवले, मोर्चांना उधाण आलं. त्या हातात त्यातच तो प्रश्न, त्या हाराचं काय? या प्रश्नाचे उत्तर मागू लागले. सगळे एकच उत्तर, बंदुकीचे चाप ओढले गेले. प्रेतांचे खत पडू लागले. अहमदाबादसुद्धा अपवाद न ठरले. थोपवून ठेवलेला क्रोध, थोपवून ठेवलेला क्रोध रमाईला अनावर झाला. थोपवून ठेवलेला क्रोध रमाईला अनावर झाला. तिच्याही डोळ्यात अंगार फुलला, तिच्याही डोळ्यात अंगार फुलला. नाक्यावरल्या साहेबांशी ती भांडभांड भांडली. शस्त्र हातात घेण्याची परवानगी मागू लागली. तिने पाहिले भिंतीवरल्या बुद्धाकडं, तिने पाहिले भिंतीवरल्या बुद्धाकडे. डोळे उघडे, हातात शस्त्र, डोळे उघडे आणि हातात परजलेली शस्त्रे. रमाईचा नूर बदलला, रमाईचा नूर बदलला. पदर तिने खोचला आपल्या कमरेला. रमाईचा नूर बदलला, पदर तिने खोचला आपल्या कमरेला. योद्ध्याच्या आवेशात ती उभी राहिली, योद्ध्याच्या आयुष्यात ती उभी राहिली. वस्तीतल्या स्त्रियांचे चेहरे फुलले. सत्तरीतली माता आता तरुण झाली, सत्तरीतली माता आता तरुण झाली. नगरातली ती रणरागिणी ठरली, त्या नगरातली ती रणरागिणी ठरली. तिच्या त्वेषाला आले उधाण, तिच्या त्वेषाला आले उधाण. नगरात जन्माला आले एक नवे तुफान, एक नवे तुफान, एक नवे तुफान.